शहादा शहरात चोरीचं प्रमाण वाढत चाललं असून एकाच रात्री 4 दुकान फोडल्या गेल्यात. शहादा शहरातील भाजीपाला मार्केट परिसरातील असलेल्या किराणा दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या परिसरात चोऱ्या होत असून अनेकदा पोलीस प्रशासनाला सांगून देखील रात्री पोलिसांच्या गस्त वाढला नाही, त्यामुळे त्यांच्या चोऱ्याचे प्रमाण अधिक वाढत आहे. वारंवार होत असलेल्या चोऱ्यांमुळे पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे आता या चोरट्यांना पकडण्यासाठी पोलीस प्रशासनासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय.
चौधरी किराणा दुकान आहे. 3-4दा दुकान फुटलेली आहे, पण काही झालं नाही आहे.
हं,
आणि चिल्लर आणि सिगरेटाचं पॅकेट महंगे भावाचे आहे, ते गेले आहे.
हं,
ते दुकान फुटलेली आहे रात्री आणि शटर पूर्ण वाकडा करून घेतलं आहे ते.
हं.
आणि आता बघतो काय जातं, पोलीसवाला काय करतात.
आता आपण पोलीस कंप्लेंट केली का?
नाही करायची आता, जातोय सर.
कोणी आलं होतं का व्यापारी वगैरे आपले कोणी?
आणि मनोज भाई आलं होतं, व्यापारी अध्यक्ष आहे.
हं, हं. काय बोलले ते?
ते सांगताय की आपण जाऊया पोलीस स्टेशनमध्ये, तक्रार करून घेतो.
हं. तुम्ही अजून गेले नाही तुम्ही तिथे?
नाही गेलं, आता जायचं आहे.
हं. हे किती दाव झाला आहे तुमचे असं चोरी?
4 धाव.
हं. आजपर्यंत चोर सापडले का मग?
चोर नाही सापडलं.
हं.